Hello everyone, how are you all of you? सब अच्छे होंगे ये मान के आज का वीडियो शुरू करती हूँ. तो आज के वीडियो में हम देखेंगे Order six, जो कि प्लीडिंग्स के बारे में बात करता है. उसमें देखेंगे Order six का Rule seventeen, जो हम देखते हैं, समझते हैं कि Amendment of प्लीडिंग के बारे में. तो Amendment of pleading, Order six Rule seventeen, तो मराठी में इसको बोलते हैं दावा दुरुस्तीचा अर्ज. तर आपण प्रॅक्टिकलमध्ये जेव्हा याला Order six Rule सेवन्टीनला अप्लिकेबल करू, तेव्हा कशा प्रकारे अप्लिकेबल करू ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. हिंदी मराठी मिक्स होत आहे, त्याच्यामुळं I hope तुम्ही समजून घ्याल, कारण की हे मराठीमध्येच मी तुम्हाला सांगणार आहे. तर कारण की याचा अर्ज कसं करायचा ते सांगणार आहे आणि तो आहे मराठीमध्ये, म्हणून मी एक्सप्लेन पण मराठीमध्येच करणार आहे. तर बघूया काय म्हणतात बेअर ॲक्टची language. Order six Rule seventeen, Amendment of pleading. The court may at any stage of the proceedings allow either party to alter or amend his pleading in such manner. Pleading में देखिए, प्लेंट भी आ गया, वादपत्र भी आ गया और जो उसका कैफियत होता है, रिटन स्टेटमेंट, वो भी आ गया. ठीक है. प्लेंट और रिटन स्टेटमेंट आप दोनों को अमेंड कर सकते हो at any stage of the proceeding. तो इस इसमें on the application of the either party for what? To alter or amend his pleading in such manner and on such terms as may be just, and all such amendments shall be made as may be as may be necessary, ज़रूरी है, ज़रूरी आहे, आवश्यक आहे. कशासाठी? For the purpose of determining the real question in controversy between the parties. ठीक है. Provided that no application for amendment shall be allowed after the trial has commenced, unless the court comes to the conclusion that in spite of the due diligence the party could not have raised the matter before commencement of trial. So ये ही सांगते बेअर ॲक्टची लँग्वेज. आपण बघूया की मराठीमध्ये याचा अर्ज कसा करायचा असतो. बघा, आता मराठीमध्ये दा असा करायचा असतो दावा दुरुस्तीचा अर्ज. तर इथे कोर्टाचं नाव लिहायचं आपण, ठीक आहे. आणि याच्यामध्ये रेग्युलर दिवाणी मुकदमा नंबर लिहायचा, इथे वादी प्रतिवादीचे नावं लिहायचे आणि अर्ज असा लिहायचा, सदर कामी वादीतर्फे किंवा प्रतिवादीतर्फे, ठीक आहे. दो दोघंही आपल्या वादपत्रामध्ये किंवा कैफियतमध्ये दुरुस्तीचा अर्ज टाकू शकतो, दावा दुरुस्तीचा अर्ज टाकू शकतो. तर इथे आपण वादीतर्फे टाकत आहे म्हणून सदर कामी वादीतर्फे दावा दुरुस्तीचा अर्ज खालीलप्रमाणे. प्रस्तुत दावा हा वादीने प्रतिवादी विरुद्ध जाहीर ठराव, निरंतर व मॅन्डेटरी ताकीद, जे कशासाठी तुम्ही दावा टाकलेला आहे त्याचं ते लिहायचं हेडिंग दाखल केला आहे. प्रतिवादी नंबर एक म्हणजे ही त्याची इन्फॉर्मेशन लिहायची. ठीक आहे. मग ते काय म्हणतात, तर समोरच्या पार्टीने काय केलं आहे, एक नवीनच पार्टी त्याच्यामध्ये सामील केली सामील केली होती दाव्यामध्ये. मग काय झालं, नुकतेच सदर सदर प्रतिवादी नंबर एक संस्थेचे पदाधिकारी बदललेले असून त्याबाबतच्या चेंज रिपोर्टची काही शिक्क्याची नक्कल प्रस्तुत दा वादीस नुकतीच मिळालेली आहे. त्यामुळे याबाबतची बदललेली परिस्थिती सदर दाव्यामध्ये कामी दुरुस्तीद्वारे रेकॉर्डवर आणणे न्यायाचे व गरजेचे आहे. तरी मूळ दाव्यामध्ये खालीलप्रमाणे दुरुस्ती करण्यास वादीस परवानगी मिळावी. दाव्याच्या सामान्यमध्ये प्रतिवादी नंबर एकचे नाव व पत्त्यानंतर खालील मजकूर समाविष्ट करण्यात यावा. तर तो नवीन प्रतिवादी त्यांनी जो ॲड केलेला होता तर ते आता वादमध्ये वादपत्रामध्ये सुद्धा ॲड करावं लागेल, म्हणून ते दाव्यामध्ये दुरुस्ती करण्याचं आपल्याला कारण घडलेलं आहे. तर त्याचा नवीन जो आहे संस्थेचे प्रतिवादी नंबर एक संस्थेचे पदाधिकारी बदललेले, तर त्याचे इथे नाव, वय, वर्ष, व्यवसाय सगळं लिहायचं आहे, किती आहे ते लिहायचं आहे. ठीक आहे. आता जी काही कारणास्तव आपल्याला वादमध्ये दुरुस्ती करायची आहे ती आपल्याला अर्जामध्ये लिहावं लागतं. मग दावा कलम नऊमधील मजकुरानंतर खालील मजकूर समाविष्ट करण्यात यावा. मग आणखी कुठला मजकूर ॲड करायचा आहे ते सांगायचं आपल्याला. नुकतेच वादीस मिळालेल्या माहितीनुसार व कागदपत्रानुसार प्रतिवादी नंबर एक संस्थेचे पदाधिकारी बदललेले आहेत. याबाबतच्या बदललेल्या नावाची नोंद चेंज रिपोर्ट पदाधिकारी बदल नोंद चेंज रिपोर्ट दावा धर्मदाय समथिंग हे सगळं लिहायचं आपल्याला. यांना त्या पदावरून वगळण्यात आल्याची कागदोपत्री नोंद सदर कार्यालयात नोंद झाली असली तरी सदर व्यक्तीकडून कोणतेही कक्षेत दावा मिळकतीच्या वादीच्या कब्जे वहिवाटीस पूर्वीप्रमाणेच पुढेही हरकत अडथळा होण्याची दाट शक्यता असल्याची रास्त भीती वादीस असल्याने सदर व्यक्तीस दाव्यामध्ये कायम केले आहे. तसेच प्रतिवादी नंबर एक संस्थेच्या वतीने श्री या नवीन ट्रस्टीची नावे प्रतिवादी नंबर एक नवीन ट्रस्टीज म्हणून समाविष्ट केले आहेत. वरील दुरुस्ती ही दावा न्यायप्रविष्ट असताना झालेल्या बदलाबाबत दाव्यामध्ये क करणे न्यायाचे व गरजेचे आहे. सदर दुरुस्ती न झाल्यास तांत्रिकतेची बाधा दाव्याची येण्याची शक्यता असून त्यामुळे वादीचे नुकसान होणार आहे. या उलट प्रतिवादी नंबर एकच्या वतीने संबंधित व्यक्तींना बचावाची संधी मिळणार असल्याने त्यांचे कोणतेही नुकसान होणार नाही. दावा न्यायप्रविष्ट असताना वरील बदल नुकतेच घडले असल्याने व त्याची माहिती नुकतीच वादीस मिळाल्याने प्रस्तुत दुरुस्ती यापूर्वी वादीस करण्याचा प्रश्न आला नाही. या दुरुस्तीमुळे दाव्याच्या मूलभूत स्वरूपामध्ये कोणताही बदल होणार नाही. तरी मूळ दाव्यामध्ये दुरुस्ती करण्यास वादीस परवानगी मिळावी ही विनंती. येणेप्रमाणे दावा दुरुस्तीचा अर्ज असे अर्ज अर्जापृष्ठार्थ ॲफिडेव्हिट दाखल केले आहे. मग स्थळ, दिनांक, वादीतर्फे ॲडव्होकेट लिहायचं, इथे वादीची सही घ्यायची, इथे ॲडव्होकेटची सही घ्यायची, मग प्रतिज्ञालेख लिहायचा. ठीक आहे. तर प्रतिज्ञालेख अशा प्रकारे असतो. तिथे पण स्थळ, दिनांक आणि वादीची सही. अशा प्रकारे दावा दुरुस्तीचा अर्ज केला जातो. कशा प सी पी सीच्या जो प्रोव्हिजन आहे, Civil Procedure Code nineteen zero एटमधील Order सहा Rule सतराप्रमाणे अशा प्रकारे आपण दावा दुरुस्तीचा अर्ज करतो. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मोटिवेट करा मला आणि सपोर्ट करा. Thank you very much.